दादांना मी एक माझ्या कामासंदर्भात, जनतेच्या संदर्भात एक अर्ज देण्याकरता आलो होतो. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला आत जाऊन न दिल्यामुळं आम्ही त्यांचा अर्ज मी फाडत आहे. कारण असं आहे, हे व्हिडिओ दाखवा इकडं. त्या अर्जाचं कारण असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
एकच साहेब, एकच साहेब.
बाबासाहेब, बाबासाहेब.
पालकमंत्र्यांनी आम्हाला भेटून दिलं नाही. आम्ही आमच्या व्यथा मांडे आलो आमदार साहेब, आम्ही काय आमच्या घरची व्यथा नव्हतो मांडे आलो. नाही नाही, असं नाही, दादागिरीचा विषय नाही इथे. आम्हाला हक्क आहे का नाही? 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 त्याची माणसं आहे, मी पुणे जिल्हा अध्यक्ष आहे, वादाचा विषयच नाही. कोण आहे माई? वैयक्तिक काहीच बोलायचं नाही आम्हाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काय झालंय? काय नक्की काय झालं काय?
मी माझ्या पुणे जिल्ह्याची एक व्यथा मांडण्याकरता इथं आलो होतो.
थांबा. हा,
इथल्या लोकांनी मी जवळजवळ एक तास यांची व्यथा मांडतोय. मी मला वर जाऊन द्या, वर जाऊन द्या. अजित दादा साहेबांना मला एक पत्र द्यायचं होतं. त्या पत्राच्या यांनी माझं मी इथं शेवटी फाडलंय. त्या पत्र मी इथं मला इथं शेवटी फाडावं लागलं. ही देशाची लोकसेवा आहे का?
काय पत्र होतं?
बाबासाहेबांचं संविधान बोलतं.
पत्रात काय होतं?
पत्रामध्ये पुणे जिल्ह्याचे काही मी विषय मांडले होते. त्या विषयाचा एक भरपूर विषय होते ते.
कुठले प्रमुख विषय कुठले काय होते?
लोकांचे रस्त्याचे विषय होते, काही लोकांचे हाणामारीचे विषय होते, गुन्हेगारी वाढती, काही बरेच विषय आहेत.
दादा, तुम्ही कुठले आहेत?
मी वेल्हा तालुक्यातला आहे, राजगड वेल्हा तालुका.
कुठल्या पक्षाचे आहेत?
मी दलित युथ पॅंथर पुणे जिल्हा अध्यक्ष आहे आणि मी सर्व धर्म समभाव काम करतो. मी एक तास झाला साहेब इथं आलेलो आहे. त्यांनी माझी काहीच मागण्या मान्य नाही केल्या. मला काय माझ्या वैयक्तिक मागे नव्हतं आलो का काही मागे नव्हतं आलो. माझी फक्त एकच व्यथा होती की आमच्या राजगड तालुक्यामध्ये रस्ता आहे, 19 वर्षाची दोन मुलं मेलेली आहेत, त्याच्याकरता आम्ही आलो होतो ना. आणि हे दाबतात आम्हाला इथले आमदार, स्थानिक आमदार, आमच्या बोरवेलाचे मुळशीचे आमदार आहेत ते.
कोण?
मी काय माझ्या घरचं काम करायला आलतो का? एकच सांगतोय, संविधान जे चालणार आहे, सर्वश्रेष्ठ संविधान आहे, सर्वश्रेष्ठ कायदा आहे, म्हणून मी दादांना भेटायला आलतो. माझ्या घरचं काम होतं का?
बरं, तुमचं नाव पुन्हा सांगा.
माझं नाव विनोद निवृत्ती गायकवाड, पुणे जिल्हा दलित युथ पॅंथर अध्यक्ष, जवी साहेब नामदेव ढसाळ साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. आम्ही तळागाळातली माणसं आहोत.
Okay okay okay.
Okay.